नमस्कार, मी राधिका. राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाचा शिरा तयार केलेला आहे. एकदम पारंपरिक रेसिपी आहे आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते. तर रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अगदी पारंपरिक पद्धतीनं गव्हाच्या पिठाचा शिरा बनवण्यासाठी आपण कढईमध्ये अर्धी वाटी तूप टाकून घेऊया. तुपामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान लाल रंग येईपर्यंत आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आपण या शिऱ्यासाठी साखरेचा वापर बिलकुल करणार नाही आहोत. गुळापासून आपण हा शिरा बनवणार आहोत. गव्हाच्या पिठाचा शिरा एकदम चवीला छान लागतो आणि रव्याच्या शिऱ्यापेक्षा लुसलुशीत देखील होतो हा शिरा आणि लहान मुलांना तर खूपच हा शिरा आवडतो, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. आपल्याला गव्हाचं पीठ एकदम घरभर सुगंध पसरेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपलं पीठ जवळपास भाजून झालेलं आहे. आपल्याला 10 मिनिट लागलेले आहे पीठ भाजण्यासाठी. तुम्ही बघू शकता आपला कलर एकदम चेंज झालेला आहे, पिठाचा डार्क झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोड्याशा गाठी होण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम छान गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला अजून थोडंसं पाणी लागेल. जवळपास 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे मला. रव्याच्या शिऱ्यापेक्षा गव्हाच्या पिठाच्या शिऱ्याला जास्त पाणी लागतं. आता यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेला गूळ टाकायचा आहे.
आपल्याला गुळाचे खडे व्यवस्थित शिऱ्यामधले मोडून घ्यायचे आहेत. आपल्याला शिऱ्यासाठी जवळपास 1 वाटी गूळ लागलेला आहे. बघू शकता एकदम छान रंग आलेला आहे आणि एकदम लुसलुशीत असा आपला तयार झालेला आहे शिरा. आता शिऱ्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. बघू शकता अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला झटपट असा शिरा तयार झालेला आहे. आता आपण 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. बघू शकता आपला 2 ते 3 मिनिट वाफवून झाल्यानंतर अगदी पारंपरिक पद्धतीचा गव्हाच्या पिठाचा शिरा तयार झालेला आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया. बघू शकता आपला एकदम पारंपरिक पद्धतीने केलेला गव्हाच्या पिठाचा शिरा तयार झालेला आहे. एकदम मऊ आणि लुसलुशीत असा शिरा झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.